नमस्कार मंडळी, मी Smita Smita Rahude all in one Marathi चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत सहा जुलै ते बारा जुलै दोन हजार पंचवीसपर्यंतचे संपूर्ण राशी भविष्य. या संपूर्ण आठवड्याच्या राशी भविष्यात काय आहे, कुणाच्या राशीत काय लिहिले आहे ते आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. सुरू करण्यापूर्वी एक विनंती, जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, कारण इथे नवनवीन प्रकारची माहिती तुम्हाला सहज उपलब्ध होईल, त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा. आता व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली राशी आहे मेष. या आठवड्यात तुम्हाला करिअरमध्ये चांगल्या संधी मिळू शकतील. कौटुंबिक वातावरण आनंदी राहील. जुने अडथळे दूर होतील. उपाय, सूर्याला जल अर्पण करा. शुभ दिवस बुधवार. पुढील राशी आहे वृषभ. या आठवड्यात पैशांची थोडी तंगी जाणवू शकते, त्यामुळे खर्चावर नियंत्रण ठेवा, परंतु स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. उपाय, लक्ष्मी स्तोत्राचा जप करा. शुभ दिवस शुक्रवार. पुढील राशी आहे मिथुन. मानसिक शांतता लाभेल. नवे मित्र जोडले जातील. नोकरीत समाधानकारक स्थिती असेल. उपाय, तुळशीची सेवा करा. शुभ दिवस रविवार. पुढील राशी आहे कर्क. या आठवड्यात कुठलेही निर्णय घेण्याची घाई करू नका. निर्णय घ्यायचेच असतील तर भावनिकरित्या नाही तर शहाणपणाने निर्णय घ्या. उपाय, चंद्रमंत्राचा जप करा. शुभ दिवस सोमवार. पुढील राशी आहे सिंह. नवीन योजना चालू करण्यास उत्तम काळ. वरिष्ठांचे सहकार्य लाभेल. आरोग्य उत्तम राहील. उपाय, हनुमान चालीसा पठण करा. शुभ दिवस मंगळवार. पुढील राशी आहे कन्या. मानसिक तणाव जाणवेल, परंतु संयम ठेवा. यश तुमचेच आहे. कौटुंबिक वातावरण आनंदी राहील. उपाय, दुर्गा स्तोत्राचे पठण करा. शुभ दिवस गुरुवार. पुढील राशी आहे तूळ. शुभ घटना घडतील. जोडीदारासोबत वेळ घालवाल. सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. उपाय, दुर्गा स्तोत्राचे पठण करा आणि त्याबरोबरच गाईला गूळ खाऊ घाला. शुभ दिवस मंगळवार. पुढील राशी आहे वृश्चिक. अनपेक्षित धनलाभाची शक्यता. नवे प्रोजेक्ट्स यशस्वी होतील. वरिष्ठांचे सहकार्य लाभेल. उपाय, शिवलिंगावर जलाभिषेक करा. शुभ दिवस मंगळवार. पुढील राशी आहे धनु. विद्यार्थ्यांसाठी अनुकूल काळ. प्रवासातून लाभ होईल. शुभ दिवस गुरुवार. उपाय, गुरुची उपासना करा. पुढील राशी आहे मकर. कामात स्थैर्य येईल. कुटुंबातील थोरा मोठ्यांशी वाद टाळा. संयम बाळगा. उपाय, शनिवारी काळ्या वस्तूचे दान करा. शुभ दिवस शनिवार.
पुढील राशी आहे कुंभ. मैत्रीचे नवे नाते जुळू शकते. आर्थिकदृष्ट्या काळ अतिशय उत्तम आहे. उपाय, शनिवारी शनी मंदिरात तेल अर्पण करा. शुभ दिवस सोमवार. पुढील राशी आहे मीन. धार्मिक कार्यात सहभागी व्हाल, मन प्रसन्न राहील, आरोग्य उत्तम. उपाय, विष्णू सहस्त्रनामाचे पठण करा. शुभ दिवस रविवार. आता तुमचं राशी भविष्य काय सांगतं हे मला खाली कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, आपल्या Smita Rahude all in one चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूच पुढच्या उपयुक्त आणि मजेशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला नियमितपणे भेट देत राहा. Bye bye.